तर हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत मिक्स व्हेजिटेबल भाजी. त्यासाठी सगळ्यात पहिले तुम्ही घेऊन घ्यावे व्हेजिटेबल्स, त्याच्यात कट करून तुम्ही बघू शकता पोटॅटो, वांग, फ्लावर, गवार, वटाणे टाकले आहेत. मग यांना एका कढाईत तेल घ्यावे, दोन पळी, त्याच्यात कांदा कलसून घ्या, लसूण गोल्डन ब्राऊन होत तर त्यांना करा, परतत राहा. जिरं मोहरी टाकून त्याला परता. तुम्ही बघू शकता. मग यात तुम्ही व्हेजिटेबल जे आपण कट केले ते टाकून द्या. बघू शकतात. ह्या त्यात तुम्ही मीठ टाका एक चमचा, तुमच्या चवीनुसार टाकू शकता तुम्ही. हळद, धनिया पावडर हलवून घ्यावी परतून. तुम्ही बघू शकतात किती भारी झाला आहे. मग त्याला एक दोन मिनटं झाकून घ्या. बघू शकतात किती भारी झालेलं आहे. मग यात तिखट आणि मसाला टाकावे. बघू शकतात. त्यात पाणी टाकून घ्या. पाणी टाकून एक दोन मिनिट राहू द्या. मसाला टाका. शेंगदाण्याचा कुट्टा टाकला आहे यात. परतून घ्या. मग हे नीट झालं आहे त्याला. मग आता एक दोन मिनिट त्याच्यावर झाकून ठेवून शिजवून घ्या.
हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता ते. आता झाकण काढून बघू शकता किती भारी बनलं आहे हे. एक दोन वेळा खाऊन बघा, एकदा ट्राय करून बघा तुम्ही. एकदम भारी आणि चविष्ट भाजी आहे, मिक्स व्हेजिटेबल पौष्टिक. मग यात पाणी टाकून घ्यावे. तर झाकण ठेवून झाकण ठेवून शिजवून घ्यायचं. बघू शकतात तुम्ही किती भारी शिजलं आहे. मला हलवत राहून त्यांनी मसाला मसाल्याचा फ्लेवर एकदम भारी येतो. त्याच्यावरून कोथिंबीर टाकायची वरतून. बघू शकता किती भारी झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. बाय.